हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झाला का नाही सगळ्यांचा चहा नाश्ता? आता मी तर हो का चहा पिली भावा बहिणींना, मस्तपैकी चहा पिऊन तुम्हाला सांगते, कालवण हे टाकलं, अपूर्वाला लावल्या होत्या चपात्या करायला. आता पिया गेली ना ह्याला तासाला, पिया जाते तासाला. अपूर्वाला पण लय भारी भावा बहिणीनं स्वयंपाक जमतो सगळा, हा झणझणीत. आता राहिली फक्त मागं कोण शिवण्या. आता ह्या दोन बहिणी असल्यामुळं शिवण्याला एवढा लोड नाही पडत ना. <laughs> दोघी जणी आता ह्या दोघी जणी चांगल्या म्हणजे हॉस्टेलला किंवा शाळेत ही गेल्या मग शिवण्याला पडल. शिवण्याला पण सगळा स्वयंपाक शिकवावा लागल. आता शिवण्याचा हात किचन पर्यंत पोहोचत नाही ना भाऊ बहिणींना.
चला जेवण.
काय दाजी तुमचं जेवाय बोलावत्यात, म्हणलं आली झंपर शिवून. झंपर शिवायचं चाललंय ना माझं काम. आता मी केलं कालवण, अपूर्वाला लावल्या होत्या चपात्या करायला. तर दाजींना बी जायचंय ना तुमच्या कामावर. माझ्यासाठी माझी हे काय माझी वाट बघत बसल्यात व जेवायसाठी.
कामाला जायचंय.
हाय का त्या का त्या का हाय का बघा, त्यांना कांद्याच्या गोण्या उचलू उचलू जाम झालं काल.
चल ए, चल जेवायचं. अरे रात्री तर काय सांगायचं तुम्हाला. अहो अंग असं बसलं ना, बसता सगळं याय ना, इतकं अंग दुखत होतं माझं. गाडी सगट तिथून इथपर्यंत यायचं म्हणलं ना, गाडी सगट चालायची वाटाना रात्री, एवढं अंग दुखायचं. आता काय झालंय, पावसाचा दिवस जवळ आल्यात आणि ह्या उन्हाने काय झाल्यात, कांदा लागले सडायला आणि शेतकरी झाल्यात घाबरल्यावानी. जर बाबा ह्या जर मालाचं जर नुकसान झालं तर करायचं काय म्हणून जिती पळायला लागली मार्केटला कांदा घेऊन.
मग आता दाजी हा तुमच्या दाजीच्या कामाचा लोड पण आता वाढलाय.
लोड वाढायला आहे, त्याच्यामुळं काय आहे, अवघड झालंय जरा.
हा तर त्याच्यामुळं आता आपला मसाल्याचं बी राहिलंय ना, मसाला मसाला आता शेवटचा महिना आला भावा बहिणीनं. बॉर्डरला मसाला कवा टाकायची मी पावसात? हा
बरं चल, बाहेर नेऊन ठेवलं तिथं मी.
बरं आलेच, जेवण करून मग बाकीचं राहिलेलं काम करते. आता मला पण मागं दिवसभर भावा बहिणीनं ही शिलाई मशीनचं उद्योग असतात. तर कसं आहे, शिलाई मशीनचं केल्याशिवाय मार्ग नाही, करावंच लागतंय. काय नाही काय, काय नाही काय चालूच ठेवावं लागतंय. परपंचासाठी तुमचं बॉय दाजी बघतात. अयो पडली होती कातर. पुरी आहेत ना काय करतात, मेकअपचं सामान आणून इथं मिशनीव ठेवत्यात. इतकं डोकं फिरतं माझं काय काय टायमाला भाऊ बहिणींना. एक तर आहे ना वैतागते मी इथं ह्या शिलाई मशीनच्या कामाने ह्यानी. चला जेवायला, जेवण करून मग बघू काम. केली मशीन बंद मी.
मस्त असं वांग्याचं कालवण केलंय मी आज. वांग्याचं कालवण हो का. अगो बाय बाय बाय, झणझणीत तुमचं दाजी जेवण करतात हो का. आहे का?
एवढं शेंग खातोय रात्री.
मी आले हात धुवून. राती केल्या होत्या शेवग्याच्या शेंगा, दोडक्याचं कालवण केलत. हे का वांग कसं आहे वांग झणझणीत.
या जेवण करायला सगळ्यांनी.
बाटली पाण्याची घेऊन ये. नाही तर तवली भरून गॅस बंद केलाय अपूर्वा. तवली भरून आहे ना ती कळशी नाही तर ती बारकी कळशी ती भरून आणली जेवायला. चल. हो का झणझणीत असं आहे ना कालवण केलंय वांग्याचं. आता तुमचं दाजीचा आणि माझा जेवणाचा कार्यक्रम चाललाय.
शेवगा कमून नाही आवडत तुला?
आवडतो की, पण हे की बसल्यावर झालंय लय सारखं सारखं. 2-3 दिवस झालं लागोपाठ तीच कालवण खाल्लंय ना त्याच्यामुळे.
हम्म.
हा आवडाय काय झालं मला, मी आवड निवडी करत नाही बा बहिणीनं. जेवाय हो का वांग
शेवगा एक नंबर लागतो का?
मस्त लागतो पण. जेवाय या. अपूर्वान केल्या चपात्या हो का, नागखुळा हो का, पापड पिपड हो का. लय भारी करते आता अपूर्वा पण स्वयंपाक.
थंड थंड पाणी.
ती पांढरं पांढरं काय आहे?
ते होतं तसं.
प्रेशरचं पाणी आलं ना मग ते पांढरं होतं.
थंड थंड पाणी. तांब्या दे एक, तिथं तांब्या होतं बघ. आज पगार पाणी झालं, जरा खायला आणा कमी जास्त.
बर, आणि ना.
काय ग अपुरा? लय दिवस झालं खायलाच नाही आणलं ना. चवती चपाती.
खोकला काय यायला लागला, ठसका.
तिखट लागला असं.
हम्म.
तिखट लागल्या तुम्हाला ठसका येतो.
तरी तरी जर कालवण असलं ना मग मला ठसका लागतो. ए ते मीठ राहन ते. ए शिवने, ते मीठ राहन.
चला जेवाय बा बहिणीनं.
शेंग शेंग एकच नंबर झाली.
भात आणि शेवग्याची शेंग लय भारी.
हम्म.
वार एकदम मस्त सुटत या, सुटत आपल्याकडे.
जरा जरा ऊन कमी लागतंय बघा, शिरवाळ पडायला झालं.
हा, आता पावसाचं वातावरण होतंय भाऊ बहिणीनं.
वांगण भात पण लय भारी लागत असतं खायला, पण भातच नाही केला. पहिल्या वाणी खायला बघते पण जेवणच जाईना झालंय मला भाऊ बहिणींनो. होय व?
हम्म?
पहिल्या वाणी.
अरे लग्नात गेलो त्या दिवशी, ते जेवण बघून तर मला तर जीवशी वाटत, एवढं भारी भारी पकवान
का? पोट भरलं पकवान बघून.
बघूनच पोट भरलं.
मी लय प्रयत्न करते पहिल्या वाणी असं जेवणाचा पोटभर, पण काय झालंय मला आणि काय नाही. पहिली पोट भरून जेवायची मी.
विचार करायची गोष्ट आहे, गुलाबजाम तसला भात, हा भाजी, लग्नाचं जेवण कसं असतं राव तुम्हाला तर माहिती आहे. पापड, मठ्ठा, अयो पोरं तर दोन दोन तीन तीन गलास प्यायचे म्हणे, मी तर एकच गलास पिलो, परत नको बा म्हणे.
लग्नात नाही जेवणानं त्रास होतो, झेंबाळल्यावानी होतं.
हम्म? हम्म.
अपूर्वा,
चपात्या आणि पप्पाला.
चपाती आण रे.
काय?
चपाती.
पप्पाला चपात्या. झाला हप्ता कट. <laughs> लय माझ्या डोक्याला ताप आहे बाय भावा बहिणींना हप्त्यांचा. TVS हप्ता कट झाला, मेसेज ठोकला.
काय कर्ज काढल्याशिवाय बी प्रगती होत नाही.
बसावं लागतंय फेडत परत.
हम्म.
आता कळालं
हम्म.
माझं जेवण न जाण्याचं कारण.
काय?
हे हप्त.
टेन्शन.
हा. तरी म्हणलं मला असं का होतंय. सकाळची एक दीड चपाती खाल्ली तर डायरेक्ट संध्याकाळीच एक दीड चपाती खाते.
दररोज.
आता हे जेवण मी तर डायरेक्ट संध्याकाळी जेवणार, भूक नाही लागत मला.
शिवण्या आलं माझं, शिवण्या आलं, वांग घेऊन आलं. तिखट लागलं.
झणझणीत जेवाय पाहिजे.
चला भावा बहिणीनो, 2 हप्ते कट झाले बरं का आता. अजून बेल स्टार राहिलंय.
मम्मी, आपण पहिलं किती पकवान बनवायचं.
परत गोल्ड लोन केलेलं याच दर राहिलंय. चला मग करती, त्याच्यासाठी चाललंयच काम करतीच, भरपूर प्रयत्न तर चालूच असतं या. घर परपंचाने हँडल करायचं सोपं नाही. तिला उशिरा कळालं भावा बहिणींनो, मी तर एका लेकरावरच ऑपरेशन करून टाकलं असतावं. हो, लय लेकरांचं हँडल करावं लागतं, लय वैतागून जीव गेला हो माझा. कुणाला सांगू हो भावा बहिणीनो. हं? सोपं नाही, सोपं नाही. परपंचा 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 करून एक दिवस गुईंग व्हायचं.